आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Ladki bahin योजनेचे खाते ब्लॉक झाले आहेत, म्हणजे बंद झाले आहेत, तर त्यासाठी आपल्याला त्याचं स्टेटस कसं चेक करायचे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच माहिती येत राहील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण आल्यास कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वांना आपल्याला Ladki bahin yojana ही माहीतच आहे. आपल्याला कुस आपल्या गुगल क्रोमवरती Ladki bahin yojana ही वेबसाईट टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होतो. ओपन झाल्याच्यानंतर आता यामध्ये बऱ्याचशा महिलांचे खाते हे बंद केलेले आहेत, म्हणजे ब्लॉक केलेले आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला खाते लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर, आधार नंबरला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमचे खाते हे लॉग इन करू शकता. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्याची माहिती तिथं नक्कीच दिसेल आणि त्यानंतर तुम्ही त्याचं निदान करू शकता. आता यामध्ये आपण व्हिडिओला व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण याच्या अगोदर एक माहिती जाणून घेऊ. यामध्ये लॉग इन झाल्याच्यानंतर इथं पात्रता कोणाकोणाला आहे याची माहिती आपण अगोदर जाणून घेऊ. तुम्ही जर त्यासाठी पात्र नसाल तर तुम्ही त्यावरती जाऊन तुमचे खाते लॉक झालेले आहे याची माहिती भरून कुठल्याही तुम्हाला उपयोग होणार नाही. तर यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन नंबरला राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोट प्रत्येक आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित अविवाहित महिला लाभ घेऊ शकते. म्हणजे ज्या महिलेला निराधारीची, संजय गांधी अशा इतर पगारी चालू आहेत त्या महिलांनी यासाठी ऑनलाईन अर्ज करू नये आणि केला असाल आणि तो खा खाते जर बंद झाले असतील तर तुम्ही त्यासाठी तिथे लॉग इन करायचं नाही आहे. त्यांच्यासाठी तुम्हाला खाते चालू करण्यासाठी अप्लाय करायचे नाही, जेणेकरून तुमची कायमस्वरूपी येणारी ही पगार आहे निराधारची तीसुद्धा बंद केल्या जाईल, असा त्याचा एक उद्देश होतो. आता तीन नंबरला किमान वयाची अट ही एकवीस वर्ष पूर्ण असायला पाहिजे आणि पासष्ट वर्षाच्या आतमध्ये असणं आवश्यक आहे. त्यानंतर चार नंबरला आपलं ती लाभ आहे, लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड लिंक असणे, म्हणजे स्वतःचा आधार कार्ड तुमचं बँकेला लिंक असणं गरजेचं आहे, म्हणजे बँक आधार सीडिंग. पाच नंबरला लाभार्थी कुटुंब वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावेत, म्हणजे पूर्ण कुटुंब मिळून तुमचे उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे. तुम्ही यामध्ये पात्रता यावरती आल्याच्या नंतर इथे खाली तुम्हाला सगळी त्याची माहिती दिसेल. तसेच यामध्ये जर तुमचं यापैकी तुमच्याकडे तुम्ही काही पगार घेत असाल किंवा Pm kisan योजनेचे पैसे घेत असाल तरीसुद्धा महिलांचे आपल्याला पेमेंट कमी करण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या महिलाला Ladki bahin योजनेअंतर्गत पंधराशे रुपये मिळत होती त्यांना आता फक्त पाचशे रुपये मिळत आहेत. तर मित्रांनो, ह्या आपण जाणून घ्यायचं आहे की Ladki bahin योजनेसाठी आपल्याला पी एम किसान योजनेचे पैसे मिळत नसावेत आणि निराधार योजना कुठल्याही पगार आपल्याला मिळत नसावी. त्या त्यानंतरच आपण यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे, ज्याचे खाते बंद पडले आहेत त्याची. तर सोपा आणि सरळ पद्धत उपयोग आहे. आपल्याला यावरती हे लॉग इन केल्याच्या नंतर यावरती आपल्याला इथे एक लॉग इन असं एक नाव दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही वेळात एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करण्यासाठी ऑप्शन आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचे खाते ब्लॉक का झाले याची माहिती विचारली जाते. यामध्ये तुम्ही खाते नाही नवीन खाते तयार करू शकता, परंतु आता नवीन नोंदणी सरकारने बंद केलेली आहे. आपला जर पासवर्ड विसरला असेल तर तुम्ही इथं तुमचा पासवर्ड विसरला आहे यावरती क्लिक करून तुम्ही पासवर्ड फॉरगेट करू शकता. तीन नंबर तुमचे खाते लॉक झाले इथे क्लिक करून तुम्हाला तिथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जर तुम्हाला याचं यापैकी इतक्या अडचणीत तुम्हाला मोबाईलवरती जर जमत नसेल तर एक सरळ आणि सोपा पर्याय आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच माहिती येत राहील. एकदम सोपा आणि सरळ पद्धत आहे, तुम्हाला काही तुमच्या यावरती टाकायची गरज नाही. आपण एक तुम्हाला खास असा उपाय सांगणार आहे, यावरती तुम्ही तुमच्या घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून तुमचे Ladki bahin योजनेचे पैसे का येत नाहीत आणि त्याची कशामुळे येत नाहीत आणि जर काही अडचण नसेल तर तुम्हाला ते पैसे शंभर टक्के मिळतील. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एकदा बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर पुन्हा आपण त्या मेन पेजवरती आलेलो आहोत. तर मेन पेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथं कोपऱ्यामध्ये लाडकी माझी Ladki bahin yojana असा एक लोगो दिसेल, त्याच्यावरतीच आपल्याला एक टोल फ्री नंबर दिसतोय. हा आपल्याला टोल फ्री नंबर दिसतोय, तिथे त्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला तो डायल करायचा आहे आपल्या मोबाईलवरून आणि त्यावरती आपल्याला त्याची माहिती विचारतील. म्हणजे त्यासाठी आपला आधार कार्ड आपल्यासमोर असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला जी माहिती विचारली जाईल त्यावरती तुम्हाला ती सांगता येईल. योग्य माहिती दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधारवरती जो विचारणा झाल्याच्यानंतर तुम्हाला जे काही माहिती तुमची योग्य देण्यात येईल. तुमचे Ladki bahin योजनेचे पैसे काय येत नाहीत त्याचे कारण तुम्हाला तिथे सर्व काही तुमचं भेटून जाईल. तर शेत मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने आपल्या Ladki bahin योजनेचे पैसे का मिळत नाहीत याची माहिती जाणून घ्यायची आहे. आणि इथपर्यंत आला जात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.